नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्तच असणार आणि मस्तच राहायचं, हसत राहायचं. तर आम्ही आता तिरुपती तुम्हाला जो ब्लॉग राहिला होता आ- अर्धवट, तो आता पूर्ण दाखवतो. तर आमचं आता दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आता आम्ही तिरुपती बालाजीच्या बाहेर मेन मंदिरापाशी मेन मंदिरापाशी तुम्हाला दाखवतो. अफाट गर्दी आहे आणि खूप सुंदर दर्शन झालेलं आहे, एकदम एक नंबरच. हा आमचा ग्रुप आहे, हे मेन मंदिर आहे. हा आमचा सगळा ग्रुप. आता एकमेकाचे फोटो काढते सगळे, हे बघू शकता. आणि वातावरण तर एवढं भारी वाटतंय, प्रसन्न आवाज एकदम सुंदर. आणि हा अनुभव सगळ्यांनी घ्या, एकदा तरी घ्यायलाच पाहिजे. सगळं वातावरण बघू शकताय कसं आहे. मेन तिरुपती बालाजी बसलं बाहेरचं, जिथं मेन मंदिर आहे हे समोर बघू शकता, हे मेन मंदिर, याच्या आतमध्ये देव आहे. तर तिकडनं सकाळी तुम्हाला दाखवलं मी त्याप्रमाणे लाईन लावून या मंदिरामध्ये येतात. तर आम्हाला चार तास लागले दर्शन घेण्यासाठी. आम्ही दुपारी बारा बारा वाजता आलो होतो, पण एक वाजता लाईनला लागलो आणि दर्शन पूर्ण होता होता सहा वाजले. सहा सहा ते साडेसहा टाइम झाला. मग लाडू घेतले आणि लाडू घेतल्यानंतर मग आता फोटो सेशन सर्वांचं चालू आहे. तर बघा कसे सगळे लुंग्या घालून एक बरोबर हे करतात आणि सगळ्यांचं फोटो सेशन चालू आहे. हे बघू शकता. हा त्याला सांगतो असं उभा राहा, तो तसा उभा राहा आणि फोटो सेशन करतात. खूप मजा झाला, खूप मजा आली आणि मस्त आलाय दर्शन पण खूप छान झालेलं आहे. आणि ब्लॉग पण आमचा कंटिन्यू तुम्ही बघा, तुम्हाला कसं वाटतंय. आवडलं तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. हा आमचा हिरो तो काढतोय सर्वांचे फोटो. इथं मंत्रोच्चार चालू आहे. मंदिराचं ज्यांना शक्य नाही त्यांनी इथनं दर्शन घ्या. मी येतोय. आता नाही येत ना? खूप सुंदर.